तर कोमलताईचं वजन किती आहे, कोमलताईचं वजन किती आहे, कोमलताईने वेट लॉस कसा केलेला आहे, हे सगळे प्रश्न आम्हाला विचारले होते. तर त्याचं देखील उत्तर आम्ही या व्हिडिओ देणार आहोत. मित्रांनो हिनं 8 दिवसामध्ये 15 किलो वजन कमी केलं.
हा 15 किलो.
सांग काय, सांग लवकर. हिचं काय करू मी, दररोज आलो ना दुकानातून वगैरे तर चिक्की मागते. चिक्की कुठून देऊ सांगा हिला मी आता, कुठून देऊ या बाईला चिक्की? काय पाहिजे तुला? हां शेया पण चिक्की फटके देऊ का? हां तर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही खूप काही सांगणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि thank you so much, तुम्ही खूप सारा सपोर्ट देताय आम्हाला, त्याचसाठी. बाकी कोमल आहे इथेच. काय काय असं देवा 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 देवा, हे पा हात पा, हात खोल, हे पा दिसले किती काळे झाले पा, नाही दिसायला याच्यात वाईट दिसायला.
काहीतरी संपलं तिच्यात, त्याच्यात नाही दिसू राहिलं.
काय लागलं काळा हाताला?
ते दादांनी तिचं नाव लिहिलं होतं ना फरशीवर, तिने असं पुसलं.
कोण सांगितलं रिकामी काम करायचे? हां बघा सॉक्स बघा पहिले पहिले परिचय बघा.
सॉक्स काढ म्हणते, आहे का आहे का ते गंदे हातला.
काढायच नाही बाळा, थंडी आहे, काढून भूर जायचं आपल्याला. हे बघा सॉक्स घातलेत, काल आम्ही डीमार्टमधून आणलेत ना ते सॉक्स घातलेले. तर कोमलताईचं वजन किती आहे, कोमलताईचं वजन किती आहे, कोमलताईने वेट लॉस कसा केलेला आहे, हे सगळे प्रश्न आम्हाला विचारले होते. तर त्याचं देखील उत्तर आम्ही या व्हिडिओ देणार आहोत. सोबतच तुम्हाला कोमलताईची एक गोष्ट सांगतो. कोमलताईनं काल खूप त्रास दिला आम्हाला, आता ते कसा दिला ते तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो मी. एक मिनिट थांबा, फक्त कॅमेरा मला पलटी करून घेऊ द्या, थांबा. तर कॅमेरा पलटी करण्याचा परीच्या डोक्याला लागलाय म्हणून ती रडत आहे. हां चल सॉरी म्हण, झालं, तिनं सॉरी म्हणायचं. तर तुमची जी कोमलताई आहे तिला खूप त्रास झाला. काय त्रास झाला मॅडम सांगता का जरा?
श्वास घ्यायला त्रास होत होता.
रात्री अचानक 12:30 वाजता तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि ती उठून बसू लागली 4 वेळा. आणि त्यावेळेस काय करा हे पण समजत नव्हतं, कशामुळे होऊ लागलं ते माहीत नाही. बाहेर मोकळ्या हवेमध्ये गेलं तरी देखील तो त्रास होऊ लागला होता. आणि जवळपास तिनं 3 वेळा उठली ती, 12:30 1 वाजता असे काहीतरी टाईम झाला होता. आणि त्यावेळेस तिला एकतर सरळ सांगितलेलं आहे की ह्या दिवसामध्ये थोडं पटकन बाबा ते खोकल्याचं औषध घे. मी खोकल्याचं औषध आणून दिलं होतं, तरी एकदाच घेते दिवसातून, तर दिवसातून 2-3 वेळा घेतलं तर त्या औषधाचा फायदा होतो.
नाही हो, दोनदा घेतलं, दोनदा घेतलं ना मी,
पण ती ऐकत नाही ती गोष्ट. आता ती ही गोष्ट ती मान्य नाही करणार, कारण की चोरसुद्धा चोरी केली म्हणून हे मान्य करत नसतो.
दोनदा औषध घेतलं ना.
बरं दोनदा फरक पडत असतो का? तुला 4 वेळा सांगितलं दोनदा घेतलं का? परी इकडे. आणि हिच्यामुळं नाही का परीचा पण खोकला कमी होत नाही आहे. तर रात्री अचानकपणे असं झालंय, सगळेजण झोपले होते, तर खाली आलोय म्हणजे या हॉलमधून किचनमध्ये, आणि तिथं जाऊन लाईट लावला आणि पाणी गरम केलं. पहिले काय काय केलं, खाली आलो, पाणी गरम केलं, पाणी वरती घेऊन गेलो, त्यामध्ये विक्स टाकली आणि तिला वाफ दिली.
तेव्हा ती रात्री झोपली नाही, झोपत नव्हती. आणि आता दवाखान्यातसुद्धा घेऊन जाणार आहे. तर मी आज थोडं गावाकडे गेलो होतो सुदर्शनच्या, त्याच्यामुळं मला यायला उशीर झाला आहे. आणि निघणार आहे दवाखान्यामध्ये जाऊन हिला एकदा इलाज घेऊन येतो. परत हिची Home remedy काय आहे वजन कमी करण्याची, तुम्ही उभा राहता का एक मिनटं?
मग वजन कमी कसं काय झालं काय?
कसं काय आहे बघा, ड्रेससुद्धा लूज झाला आहे, असं दाखवून हे बघा, हे बरेच ड्रेस जो आहे तो सुद्धा लूज झालेला आहे. आणि एक आश्चर्याची गोष्ट अशी की काल आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो ना, तर तिथं तिला मिनिमम नाही का एक्सेलपासून एल साईज येत होती, पण आता तिला एम साईजचा टॉप आलेला आहे, तो जो आणलेला आहे. कसं काय आला ती तिचा तिला माहिती, कारण की तिचं वेट कमी झालेलं आहे. तर ती कुठले डाएट फॉलो करते किंवा काय करते ते सगळं तुम्हाला आम्ही या व्हिडिओत सांगणारच आहोत. तर आई आणि परी तिकडे गेली. आई इकडे ये की, इकडे ये ग असं म्हणायचं होतं मला, इकडे ये की नाही ते जास्त बोलल्यानंतर जीभ अशी होती ना. आणि thank you so much, तुम्ही आमचा वॉच टाईम खूप वाढवताय. वॉच टाईम कशामुळं की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय.
पूर्ण पाहत आहे.
किती मिनिटात होतो कोमल आज?
आज नाही पाहिलं मी.
आजचं बघायचं असतं, आज खूप खतरनाक होता. तर खरंच
नाही, 5 होता मी म्हणजे पहिले सुरुवातीला पाहिलं तेव्हा 1 तासात.
हो 5 पर्यंत होता. छान, त्यांच्यामुळं thank you. मला व्हिडिओ सोडू नका. इथं बसा, तुमची Home remedy सांगा मला एकदा.
म्हणजे
कशी काय सांगा म्हणजे कळलंच नाही हो बापा मला.
बसा, <laughs> Home remedy सांगा, होम रेमेडी. थांबा मी कॅमेरा फिरवतो. हा एक मिनटं सांगा तुमची Home remedy. अरे कॅमेरा आपला ब्लर झाला का? थांबा एक मिनटं. हे बघा झाला क्लिअर. तुमची Home remedy काय आहे मॅडम? बोला की.
कशाच काय कळलंच नाही.
अहो तुमच्या सुनबाईनं
वजन
वजन कमी केलंय. मित्रांनो हिनं 8 दिवसामध्ये 15 किलो वजन कमी केलंय.
हा 15 किलो एवढं नाही झालं.
मग
तर ते वजन कसं कमी केलं ते सांगा.
आमची सुनबाई गरम पाणी पिते, सगळं काम ती करते.
तुला हे माहिती का गरम पाण्यामध्ये काय टाकते म्हणून माहिती आहे?
हां
तर तुम्ही काहीतरी सांगत होते आमच्या मोबाईलचे स्टोरेज भरलं राव, काय सांगावं तुम्हाला, हे असं थोडीच असतंय बरं. मोबाईलचं स्टोरेज भरून गेलं कारण की जुने व्हिडिओ खूप जमा झाले होते, ते आता डिलीट केले आणि लागलीच व्हिडिओ चालू केलेला आहे. तर सांगा तुमची सुनबाई काय रेमेडी करते तुम्हाला माहिती आहे का?
माहिती म्हणा, गरम पाणी पिते.
माहिती आहे का? बरं, तर ते गरम पाण्यात काय टाकते माहिती आहे का?
मला काय माहित, मी त्या घरात
होय होय, काय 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 कशामुळं? अरे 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 अरे
गॅसच्या वाटेवर आलं काय आता?
हां, तर तुमची रेमेडी तुम्ही आमच्यासोबत शेअर कराल का?
हो.
कधी?
आता.
आत्ताच करणार आहे का? बरं ठीक आहे. कोमल मॅडम त्यांची Home remedy आपल्यासोबत शेअर करणार आहे, ज्यांना ते वेट लॉस केलेले. तुम्ही तिथं उभा राहा एक मिनिट.
हां, पहिले कोमल खूप जाड होती, पण आता खूप बारीक झालेली तुम्ही बघू शकता. आणि तिनं काल जो टॉप घातलेला होता आणि जीन्स घातलेले त्याच्यावर त्या बांगड्या चांगल्या दिसत नव्हत्या. तर आता ती पुढच्या वेळेस जे बांगड्या घालणार आहे ना, ते काय करणार आहे, ते रिमुवेबल बांगड्या घाल, थोड्या लूजवाल्या. हा आहे तुझ्याकडून बांगडी, बांगडीचा विषय निघाला ती पोरगी माझी बांगडी माझी बांगडी करते. थोड्या लूजवाल्या बांगड्या घालशील. ओके, तुला मी 2-3 कानातले आणून दिलेले ते वेगळे, ते पण घालायचे. आणि थोडी हेअरस्टाईल वगैरे वेगळी करायची. तर एक दिवस असं तयार करून दाखवशील, कधी दाखवशील सांग.
साडी.
कोणती साडी तुझी? साडी कुठे
तिच्या ते कॅरी बॅग मध्ये ती साडी होती, तशी कॅरी बॅग मध्ये. आणि ते कॅरी बॅग दिसायली हिला.
दाखव मला.
आणि साडी
साडी घालती.
आणायली बेटा त्या.
हिला फटकी देऊ का रे हिला? हा,
ये म्हणते, ये म्हणते ती.
<laughs> हिला काय करू सांगा बरं मित्रांनो. आपण ओरडायला गेलो ती हसती बघून, मग आपल्या माणसाचा राग चालला जातो बघा.
पप्पा साक्ष दाखव, पप्पा साक्ष दाखव.
चला दवाखान्यात गेली बघा. तर आजीबाई कुठे आपली? कशामुळं?
थंडी वाजायली, थंडी नाही पडली ना आज.
कमाल आहे बा तुमची, आज थोडी जास्त आहे.
पांघरून घेऊन झोपल्या त्या.
तर चला आता आपण काय करूया, कोमल मॅडमकडून नाही का त्यांची Home remedy काय आहे, त्या कशा तयार करतात ते तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. तर चला आता लागली जाऊया आपण आणि त्यांचे जे ड्रिंक ते करतात सकाळी, ते कसं यूज करतात, काय करतात, सगळं काय आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर चला डायरेक्टली आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया यांचं काय मेथड आहे. तर चला तर बघा, कोमल आपल्यासोबत शेअर करणार आहे तिची रेसिपी. तर तिनं गॅस गरम केलेला आहे आणि एक ग्लास जो पाणी असतंय फिल्टरचं ते यूज केलेलं आहे.
ते घेतलेलं आहे मी.
काय ही लईला काय करू रे, इकडे इकडं ते आजी काय खायली पाय, आई सफरचंद दे तिला. ती गेली सफरचंद खाण्यासाठी आली. तुला माहिती आहे सफरचंद जशाल तसं राहण्यासाठी काय करायला पाहिजे, त्यात लिंबू लावायचं आणि ठेवून द्यायचं.
लिंबू
हो असं म्हणतात बरं.
असून काय तर
हां, त्याच्याकडे पाणी गरम होतं आहे, ती पूर्णपणे तुम्हाला सांगेल काय करायचं आहे, कसं करायचं आहे. हा एक ग्लास,
एक गिलास भरून ठेवला.
आणि ही जी रेमेडी आहे ना ती मी फॉलो नाही करत, मी फक्त आणि फक्त गरम पाणी पितोय सध्या तरी. आणि हे जे आहे मी नंतर फॉलो करेन कोमलची टिप्स, पण ती करते, तिला रिझल्ट दिसलाय. आणि ती कुठलाही वर्कआउट वगैरे करत नाही.
नाही करत नाही.
तिचं जे दिवसाचे कामं, हिला काय करू रे, ए होय तर चल.
दार उघडला पोरीनं.
आता काय करावं लागेल माहिती आहे का आम्हाला, ही वरची जे लॉक आहे ना हे वालं, हे लावून ठेवावं लागत जाईल. चल चल बाई,
हा आता ते उघडले.
आता नाही उघडत, आता नाही उघडत, बस बोंबलत. वरतून लावलं मी, हाताला लागीन बरं परे, इकडे होई लवकर.
तर हे पाणी गरम होतंय बघा. तुम्ही बारीक गॅस केला, थोडा मोठा करा की हो, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल.
तो लयच मोठा आहे ना. हां,
काय
लयच मोठा आहे ना तो गॅस.
काय काय दाखवती?
हे घे.
हा <laughs> ती सफरचंद खाईल तुम्हाला दाखवती बाय.
बाबा! म्हणजे मग हक नाही का खाजा? हा?
मस्त आहे का? कसं आहे? मस्त. तिला ह्या अशा गोष्टी आवडतात.
पप्पा दाखवते तू.
इकडे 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 बाळा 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 इकडं पहा. आता वाटीत ठेवून खाणार. किती गुणाचं लेकरू आहे. असं लेकरू प्रत्येकाला मिळायला पाहिजे.
हाव.
आपल्या घरात आहे ना मग.
चला पाणी ऑलमोस्ट गरम होतंय बघा. पाणीला म्हणजे हे तुम्हाला सकाळी दररोज करायचं आहे, तुमच्यावर ऑप्शनल आहे. आणि आम्हाला रिझल्ट दिसलेला आहे, तुमचं मला माहीत नाही दिसेल का नाही, तर तुम्ही करू शकता पण व्यवस्थित. कुठे बाकी सामान तर काढा तुमचं. ओके, गेल्या मॅडम काढायला, सायंटिस्ट मॅम. हे बघा रोजच्यासारखं वाटाण्याची शेंग खाऊया.
तेच नाही आपण घरगुती उपाय आहे ना.
घरगुती उपाय, घरगुती उपाय, घरगुती उपाय. आईला दुसरं दिन खाली पडलं, दे बेटा ते देऊन टाक.
इकडे आण ना.
आई दुसरं दे तुझे, ते देऊन टाक, ते दुसरं आई घे तिच्याकडून.
हे घे, ते दे मला.
चला पाणी गरम होतं आहे, पाणी थोडं गरम होऊ द्या आणि उकळी येऊ द्या, मग तुम्हाला मी भेटतो म्हणणार होतो, पण मॅडम लगेच इकडे काढलं आहे बघा. हे बघा पाण्याला उकळी आली की पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे 1 चमचा
धने.
धने टाकायचे आहे. धने हे बघा, हे पूर्ण धने आहेत. हे धने तुम्हाला मसाल्याच्या ह्याच्यात भेटत असेल.
सोमवारच्या बाजारात
हां, 1 चमचा धने त्यात टाकायचं आहे तुम्हाला. हे टाकलेलं आहे आणि पूर्णपणे तुम्हाला उकळू द्यायचं आहे.
उकळून द्यायचं
म्हणजे धन्याचं जे फ्लेवर आहे त्यात ॲड झालं पाहिजे पूर्ण, जेणेकरून तुमचं वेट लॉस होण्यास मदत होईल.
त्याच्यात.
आणि तुम्ही बऱ्याचशा रेमेडीजमध्ये बघत असाल की धने जे आहे ते वेट लॉससाठी सुद्धा वापरतात, जिरे पण वापरतात काही लोकं. आणि पाण्याचा कलर लागलीच थोडा पिवळसर दिसत असेल तुम्हाला, आणि तो होईलच. मस्त याचा रिझल्ट दिसलेला आहे आणि मी पण ट्राय करतोय बरं का.
तुम्ही फक्त गरम पाणी पिता ना,
हां, सध्या तरी गरम पाणी घेतोय, कारण की या पाण्याची चव तुम्हाला माहिती आहे, धने टाकल्यानंतर कसं लागत नाही. कोमल डोळे बंद करून पिती आणि ते मला नाही जमत प्यायला सध्या तरी.
कारण तुम्ही वर्कआउट करता ना, मग तुम्हाला जास्त हे बी नाही जमत, त्यामुळे तुम्हाला हे बी करत नाही ना.
हां, मी वर्कआउट वगैरे करतोय.
आणि हो, तुम्हाला एक सांगू का मी, पाण्यात काहीही टाकलं तरी नाही का गरम पाणी खूप महत्त्वाचं आहे,
गरम पाणी.
हो की नाही? तर ते गरम गरम पाण्यामध्ये टाकून तुम्ही पिऊ शकता. ते बघा ऑलमोस्ट उकळी आलेली आहे. मम देऊ तुला, मम देऊ, बरं देतो थांब. तर हे बघा,
उकळू दे ना थोडं.
थोडंसं उकळी द्या, तिथे तिला माहिती थोडंसं. हे पाणी चाळून घ्यायचं आणि प्यायचं.
प्यायचं.
तर यानं तुमचं वेट लॉस होण्यास मदत होईल. कोमल तुम्हाला देवा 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 देवा. तर कोमलला गॅस बंद केलेला आहे. आता लागली त्याला गाळून घेणार आहे, पण हे पूर्ण थंड होऊन पिऊ द्यायचं मित्रांनो, कारण की खूप गरम तुम्हाला माहिती आहे, कोमट असं करायचं आणि प्यायचं.
थोडंसं कोमट.
तर ही झालेली आपली Home remedy तयार. ही तुम्ही दररोज सकाळी पिऊ शकता जर का तुम्ही वर्कआउट वगैरे करत असाल तर उत्तमच. हे धने नंतर तुम्ही वापरायची कामाला कोमल का नाही? नाही ना, झालं ते धन्याचं काम. हे बघा खूप छान अशी हे पाणी जर का तुम्ही डेली पिलं
कसं लागतं ते मला माहिती.
<laughs> नाही, ट्राय करा मित्रांनो, खूप छान असं तुमचं वेट कमी होईल. बाकी तुमच्याकडं काही रेमेडी असेल तर ती आमच्यासोबत शेअर करा.
ते पण सांगा, ते पण ट्राय करा मी.
हां, आणि हे पाणी थंड झालं ना कोमल पिऊन दाखवणार आहे, तर 1-2 मिनिटं थांबा मग. बघा फायनली कोमलनं आणलेले, दाखव कोमल. तुम्हाला वाटेल की कोमल हां थोडं कोमट आहे बघा.
कोमट आहे, कोमट झालंय.
हिरोईन, हां चला दाखवा पिऊन. हां तुम्ही तर डेली पिता म्हणजे तुम्हाला काही ते नवीन नसेल.
तुला नाही, तुला नाही बा, तुला नाही,
अजून वजन कमी होईल तिचं.
तुला नाही ना. औषध आहे, औषध, औषध आहे ना. दोन.
एक गोट दे तिला.
नको बाई, उलटी बिलटी करत पोरगी. आधी खोकला येतो माझ्या बाईला.
<laughs> मार मार मार, दे म्हणा लवकर, दे ना म्हणा लवकर द्या.
कोमल, कोमल धर आता, पीच पीच. मला काय
नाही बा.
<laughs> टेस्ट कशी लागते कोमल?
माझ्या सवय झाली.
सवय झाली तरी पण तोंड असं वाकडं तिकडं कोण करतेस?
पहिला घोट
तर तुमच्यापैकी काही जणांजवळ जर कधी काही रेमेडीज असेल तर ते शेअर करा आमच्यासोबत.
तुझ्यासाठी पहिला घोट.
तर आम्ही तरी ही फॉलो करतोय आणि त्यांना वेट कमी झालं आहे कोमलचं. खूप साऱ्या लोकांना प्रश्न विचारले होते म्हणून हा व्हिडिओ शेअर करा वाटला आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अय अय काढ काढ काढ. हां, आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय करा, एक ऑरेंज कलरचं हर्ट पाठवा आमच्या परीसाठी. तू हट, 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 इकडे तू इकडे, बॅड मॅनर्स.
जा, पळ, पळ, पळून जा, पळून जा.
हिला काय करू, पकड पकड तिला, पकड तिला, पकड. तर आमच्या परीसाठी तुम्ही काय करा, एक ऑरेंज हर्ट पाठवा. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा आणि सगळ्यांना बाय बाय. बाय कर, बाय कर सर.
बाय.
हां.